म्हणजे श्रीकांत शिंदेंच्या स्नेहभोजनाला जाण्याआधी परवानगी घ्या असं म्हणत आदित्य ठाकरेंच्या खासदारांना सक्त सूचना. तर आदित्य ठाकरेंच्या सूचनेनं खासदार नाराज असल्याची चर्चा आहे. तर आज दिल्लीत शिवसेनेची डिनर डिप्लोमसी आहे. मंत्र्यांनी बोलावल्यावर जावं लागतं असं म्हणत ठाकरेंच्या खासदारांनी खासदारांचा हा सूर आहे. स्नेहभोजनावरून ठाकरे गटात श्रेष्ठी आणि खासदारात विसंवाद असल्याची माहिती समोर येते. तर सध्या महाराष्ट्रात मिशन टायगरची जोरदार चर्चा सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर प्रत्येक राजकीय घडामोडीकडे संशयाच्या नजरेनं पाहिलं जात आहे. त्यामुळे केंद्रीय मंत्री आणि शिंदे गटाचे नेते म्हणजे शिवसेनेचे नेते प्रतापराव जाधव यांच्या घरी नुकताच आयोजित करण्यात आलेल्या स्नेहभोजनाचा कार्यक्रम सध्या चर्चेत आहे. त्याचबरोबर प्रतापराव जाधव यांनी या स्नेहभोजनाला महाराष्ट्रातील सर्व खासदारांना आमंत्रण दिलं होतं. ठाकरे गटातील आमदार या कार्यक्रमाला जाणार नाहीत असं सांगितलं जात होतं, परंतु ऐन कार्यक्रमाच्या वेळेला ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे, संजय जाधव, नागेश पाटील आष्टीकर या ठिकाणी पोहोचले होते. आणि दुसरं म्हणजे आता श्रीकांत शिंदे यांच्या स्नेहभोजनाला खासदारांना निमंत्रण देण्यात आलंय, मात्र आदित्य ठाकरे यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या सहकारी नयन कारेकर. नयन, स्नेहभोजनामुळे आता ठाकरे गटात कटुता आलेली पाहायला मिळतेय. सध्या महाराष्ट्रात मिशन टायगरची जोरदार चर्चा आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रात राजकीय भूकंप होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या संदर्भात अधिकची माहिती.
आपण बघू शकतो की बऱ्याच दिवसापासून मिशन मिशन टायगरची चर्चा सुरू आहे आणि त्या अंतर्गत राज्यभरात अनेक ठिकाणी ठाकरे गटाचे जे नेते आहेत ते शिंदे गटात पुन्हा प्रवेश करताना दिसून येत आहेत. लोकसभेनंतर आपण पाहिलं असेल की कुठेतरी ही गळती थांबलेली होती, परंतु विधानसभा निवडणुकीच्या नंतर एक मोठा बदल दिसून येतोय आणि ज्या प्रकारे आता शिंदेच्या शिवसेनेने ठाकरेंचे अनेक मोठे नेते गळाला लावण्याचा हा एक ठाम निश्चय केलेला आहे. तसा प्रकारचं उदय सामंत यांनी वेळोवेळी मुलाखतीत सांगितलेलं आहे की अनेक ठाकरेंचे मोठे नेते आहेत ते शिवसेनेमध्ये येतील.
जी
त्यामुळे त्याच प्रकारचं एक चित्र दिसून येते. दिल्लीमध्ये दोन मोठ्या घडामोडी झालेल्या आहेत. एक तर शिंदेचा सत्कार झालेला आहे, तिथे संजय दीना पाटील खासदार ठाकरेंचे खासदार ते उपस्थित होते. त्यानंतर प्रतापराव जाधवांच्या घरी सर्व खासदारांना स्नेहभोजन होतं, तिथे सुद्धा ठाकरेंचे तीन महत्त्वाचे खासदार तिथे दिसून आले, संजय जाधव, आष्टीकर आणि वाकचौरे.
जी
त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणावरून आदित्य ठाकरे कुठे ना कुठे नाराज झालेले आहेत आणि आपला जो गड आहे तो राखण्यासाठी आणि जे उरलेले आता नऊ खासदार आहेत ते राखण्यासाठी आदित्य ठाकरे यांनी आता कंबर कसलेली आहे आणि त्यासाठी आज ते दिल्लीत आलेले आहेत. सकाळी त्यांची पत्रकार परिषद सुद्धा झाली आणि त्यांनी सर्व खासदारांना भेटून सक्त सूचना दिलेल्या आहेत की यापुढे कुठल्याही ठिकाणी डिनर डिप्लोमसी असेल शिवसेनेची वगैरे तर तिथे जाऊ नका आणि जायचं असेलच, कारण की बऱ्याचदा असं होतं की प्रोटोकॉलचा भाग असतो, त्यामुळे खासदारांना जावं लागतं.
जी जी
जर का डिनर डिप्लोमेसी असेल तर ती एक तो शासकीय भाग असतो, त्यामुळे पण असं जरी असलं तरी तुम्हाला प्रॉपर परवानगी घ्यावी लागेल, त्यानंतरच तुम्ही जाऊ शकता, अशा प्रकारच्या सूचना आदित्य ठाकरेंनी दिलेल्या आहेत.
जी जी ठीक
आणि त्यानंतर ही सुद्धा बातमी कळते की या सूचनानंतर आदित्य ठाकरेंवरती खासदार नाराज झालेले आहेत, कारण की अनेकदा खासदारांचं म्हणणं आहे की आम्हाला प्रोटोकॉलप्रमाणे जावं लागतं डिनर डिप्लोमेसीसाठी, तर हा भाग कुठेतरी समजून घेतला पाहिजे.
जी
परंतु आता थोड्या वेळापूर्वीच अरविंद सावंतांनी ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की जे खासदार गेलेले होते डिनर डिप्लोमसीला ते फक्त एक प्रोटोकॉलचा भाग म्हणून गेलेले, परंतु ठाकरेंची शिवसेना सोडून कोणीही शिंदे गटात जात नाहीये.
जी जी
परंतु आपल्याला येत्या काळातच हे चित्र स्पष्ट होईल की शिंदेकडे ठाकरेंचे आणखी किती नेते गळाला लागतात.
ठीक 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 धन्यवाद नयन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.